पंढरपूर नगरपालिका निवडणूक 2025 अपक्ष उमेदवार नगरसेवक सुनील भाऊसाहेब डोंबे हे वार्ड क्रमांक 8 मधून उभे आहेत. त्यांना बहुमताने विजयी करा.
मी सुनील भाऊसाहेब डोंबे, मी प्रभाग क्रमांक 8 ब मधून अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे. मी सन 2011 ते 16 या कालावधीमध्ये या प्रभागामध्ये मी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. पाणी पुरवठा चेअरमन म्हणून पण मी त्या काळामध्ये काम केलं आहे. माझ्या कारकिर्दीमध्ये मी बरेचसे प्रश्न या भागातले मार्गी लावलेले आहेत. सद्यस्थितीला या भागामध्ये महावीर नगर परिसर असेल किंवा स्टेशन रोड परिसर असेल, छत्रपती महाराज चौक परिसर असेल, यामध्ये रस्त्याचे बरेचसे प्रश्न आता प्रलंबित आहेत. गेल्या काळात निवडणुका न झाल्यामुळं बरेचसे प्रशासन कालामध्ये त्या मानानं काही कामच झालेलं नाही. त्यामुळे जनता सगळी ह्या भागातली नाराज आहे. तर मी माझ्या कामाच्या जोरावर मी जनतेसमोर मत मागायला आता जाणार आहे या भागात. पुढचे माझे प्रश्न जे काय पुढचे इथं पेंडिंग आहेत ह्या वार्डात, ते मला पूर्ण सगळे करायचे असल्यामुळे मी उभा आहे निवडणुकीसाठी.
वार्डाचा एरिया किती आहे तुमच्या?
वार्डाचा एरिया माझा साधारण मंदिर परिसर ते शामियाना हॉटेल अशा किलोमीटर म्हणण्यापेक्षा एक अर्धा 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 पाऊण किलोमीटरच्या आसपास एरिया आहे.
किती किलोमीटरचा एरिया? 1 किलोमीटर, 1.5 किलोमीटर, 1 किलोमीटरच्या पुढं आहे.
आमच्याकडे कसं आहे, कमी क्षेत्रामुळे पण जागेमध्ये जास्त मतदान आहे, त्यामुळे एरिया वार्डाचा साहजिकच कमी आहे. मंदिर परिसरामध्ये छोटी छोटी घरं आहेत, छोटी बोळं आहेत, लोकसंख्या तिथे जास्त आहे.
तुमच्या वार्डाचा विकास आता तुम्ही कशा पद्धतीत करणार?
माझ्या वार्डाचा विकास म्हणजे मी जे आता तुम्हाला समस्या सांगितल्या, निवडून आल्यानंतरच सांगतो की ज्या आता तुम्हाला ज्या आता
निवडून आल्यानंतरचा तुमचा अजेंडा काय आहे? तुम्ही आता हे करू शकणार आहे, तुमच्या वार्डात कुठं काय कमी आहे हे तुमचं
हीच मी सांगितलं तुम्हाला आता की माझ्या वार्डामध्ये महावीर नगर परिसर असेल, मधला आता तुम्हाला सांगतो छत्रपती महाराज परिसर असेल, अंतर्गत स्टेशन रोडच्या अंतर्गत भागामध्ये रस्त्याचे प्रश्न आहे, ड्रेनेजचे प्रश्न आहे की जी वर्षानुवर्ष पेंडिंग प्रलंबित आहे. मागील कोणी इथल्या प्रतिनिधींनी कामच केलेली नाहीत तसे. मला आता मी वारंवार लोकांसमोर गेल्यानंतर ना मला प्रतिक्रिया मिळतात ना लोकांच्या की आमच्या भागात कामच काय झालेलं नाही, आणि ती तुम्ही तुमच्या चॅनल मार्फत दाखवा, झाले का नाही झाले काम मी म्हणण्यापेक्षा तुम्ही ग्राउंड रिपोर्ट सर्च करा, असं माझं मत आहे. निवडून आल्यानंतर सुशिक्षित बेरोजगारांसाठी मी वेगवेगळ्या प्रकारचे कॅम्प्स घेऊन पुणे, मुंबई यासारख्या ठिकाणी लोकांना नोकरी मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार त्यांच्यासाठी.